छत्तीसगडमधील राजनांदगाव जिल्ह्यातील चिरचिरी गावाजवळ भीषण अपघात घडला. या अपघातात सहा मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर कार चालक गंभीर जखमी आहे. प्रवाशांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी सहा मित्रांचा अपघातात मृत्यू झाल्याचे सांगितले. सध्या कार चालकावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भीषण अपघातात आकाश मौर्य, गोविंद, अमन राठोड, नितीन यादव, संग्राम केशरी असे मृत्यू झालेल्या व्यक्तींचे नावे आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार मध्य प्रदेशातील इंदोरहून हे सहा मित्र कारमधून उज्जैनला गेले. महाकालचं दर्शन घेतल्यानंतर ओडिशाच्या दिशेने ते निघाले. त्यांना जगन्नाथपुरीचं दर्शन घ्यायचं होतं. मात्र शुक्रवारी पाच वाजता राजनांदगावमधील चिरचिरी गावाजवळ यांच्या कारचा भीषण अपघात झाला. कार चालकाला झोप लागल्याने कार अनियंत्रित होऊन थेट रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला असलेल्या ट्रकला जाऊन धडकली आणि यात सहाही मित्रांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या भीषण अपघातानंतर मृत कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.